राज्याचे निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेणार आहे अशी नगर परिषदांची नगरपालिकांची निवडणूक झाली आहे, अजून निकालही जाहीर झालेले नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक नगरपालिकांचे निकाल प्रलंबित ठेवण्याचा निर्णय, मतदान प्रलंबित करण्यात आलं आणि त्यानंतर निकालही सर्वच पुढे ढकलण्यात आले. ते निकाल एकवीस तारखेला तारखेला निकाल लागायच्या आधीच जर पुढच्या निवडणुका जाहीर करण्याचं धोरण असेल तर मला वाटतं की एका निवडणुकीतून मोकळं होऊन निवडणूक आयोगाने नव्या निवडणुकीची जबाबदारी सुरुवात घेतली पाहिजे. पण आज पत्रकार परिषद हे कदाचित निवडणुका जाहीर करतील असा अंदाज आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित किंवा जे कोणी आमच्याबरोबर या लोक आमच्या आघाडीच्या मध्ये सहभागी होतील या सर्व पक्षांना घेऊन आम्ही ही निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आज सकाळीच खासदार विशाल पाटील आणि माजी मंत्री विश्वजित कदम साहेब यांच्याबरोबर आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे. पुढच्या दोन तीन दिवसात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची प्रमुख लोक या शहरातले, काँग्रेस पक्षाचे प्रमुख आणि आघाडीतले इतर घटक पक्ष यांच्या चर्चा होतील आणि आमची महाविकास आघाडी या शहरामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत संयुक्तपणाने एकसंघपणाने या निवडणुकीत लढेल. या शहराला महाराष्ट्राच्या इतर शहरांपेक्षा मागं ठेवण्याचं काम हे सध्याच्या सरकारकडून झालेलं आहे आणि या शहरातले असे अनेक प्रश्न आहेत जे अतिशय महत्त्वाचे आहेत, ते सोडवण्यात देखील ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना यश मिळालेलं नाही. आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या महानगरपालिकांचा विकास वेगाने होत असताना सांगली महानगरपालिकेकडे शहराचं शहराचे सरकारचं अलीकडच्या काळात दुर्लक्ष झालेलं आहे आणि म्हणून सांगली मिरज कुपवाड या शहराच्या अनेक प्रश्न एकत्रित घेऊन आम्ही लोकांच्या प्रश्नावर आधारित निवडणूक लढवणार आहोत. आणि मला खात्री आहे की काँग्रेस पक्ष ज्यांची या शहरामध्ये महत्त्वाची ताकद आहे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि इतर सर्व आमच्यावर येणारे पक्ष हे एकसंघपणाने लढले तर नक्की या शहरात विकास आमची महाविकास आघाडीची सत्ता येईल आणि या शहराचा विकास अधिक वेगानं करण्याचं काम आम्ही जरूर करू.
जागा वाटपाच्या संदर्भात काही झाली
जागा वाटपाच्या साठी यापूर्वी थोडीशी चर्चा आमच्या प्रतिनिधींची झालेली आहे, पण त्याला मूर्त स्वरूप आलेलं नाही, कारण सर्वजण नगरपालिकेत व्यस्त होते. आता जागा वाटपाची चर्चा पुढच्या दोन तीन दिवसात आमची पूर्ण होईल अशी आमची आम्हाला खात्री आहे.
शिवसेना ठाकरे गटावर काय चर्चा झाली?
मी मला असं वाटतं त्यांना त्यानंतर बोलायला सांगतो, त्यानंतर विश्वजित कदम साहेब बोलतील.
सर साहेब, एक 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 तुमच्याबद्दल प्रश्न आहे.
विशाल पाटील
काल विधानसभेत बोलत असताना तुमच्या अं, रागाच्या भरात तुम्ही अं, भाजपामध्ये ह्या शब्दाचा वापर केल्यामुळे राज्यातील नागरिक समाज नाराज झालेला आहे. त्या संदर्भात काय सांगणार?
मी होय, ते झालेलं आहे. मला बोलण्याच्या ओघात ही चूक घडलेली आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण नाभिक समाजाचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. हे बोलण्याच्या ओघात आणि पोलीस दलांनी त्या ठिकाणी पुढे शोधच घेतलेला नाही आणि पंधरा दिवसानंतर देखील गुन्हेगार सापडलेला नाही. त्या रागापोटी बोलण्याच्या ओघात तो शब्द माझ्याकडून गेला. मी नाभिक समाजाला मी विनंती करेन की मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. अशी चूक पुन्हा मात्र योग्य नव्हतं, पण ती झालेली आहे.
त्यांनी आंदोलन करू असं सांगितले नागरिक समाजाने त्यांना.
मला माहीत नाही, मी माझी त्यांना विनंती आहे की शेवटी बोलण्याच्या ओघात मी बोललेलो आहे, त्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो. अशी चूक व्हायला नको पाहिजे होती असं मला वाटतं.
विशाल पाटील अपक्ष खासदार आहेत, ते शेवटपर्यंत आपल्यासोबत राहतील का असं वाटतं का आपल्याला?
विशाल पाटील अपक्ष आहेत, पण त्यांचा डी एन ए काँग्रेस आहे. त्यामुळं मला खात्री आहे की काँग्रेस पक्षाच्या सांगली जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना त्यांच्या स्वतःच्या लोकसभेच्या निवडणुकीतही चांगली मदत केलेली आहे. त्यामुळं माझी खात्री आहे की ते या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचं बरोबर राहतील. काँग्रेस पक्षाच्या इथल्या प्रचाराची धुरा देखील ते वाहतील म्हणून मला विश्वास आहे.
साहेब, एक बाहेरचा प्रश्न आहे. नाशिक कुंभमेळाव्यानिमित्त वृक्षतोडीचा प्रश्न खूप ऐरणीवर आलेला आहे. नेमकं काय वाटतं? कारण ते संवर्धन सुद्धा करतो म्हणून सांगतात, पण
अतिशय गंभीर आहे. कुंभमेळा नाशिकला पूर्वी झालेला आहे.
नवा नाही आहे. नाशिककरांना कुंभमेळ्यात काय असतं आणि काय नसतं याचा पूर्वानुभव आहे. त्यामुळं उगाचच नाशिककरांनी प्रेम ज्या वृक्ष वनराईवर केलेलं आहे ती वनराई तोडायची आणि काहीतरी प्रकल्पाच्या नावाखाली नाशिकच्या निसर्गाचा नाश करणं याला महाराष्ट्राचाच नाही देशातल्या सगळ्या एन्व्हायरमेंटलिस्टचा विरोध होईल असं मला खात्री आहे. आणि सरकारने देखील फार आग्रह धरू नये. सरकारने साधुग्रामसाठी दोनशे एकर जागा ठेवलेली होती, तिथं पाहिजे तर तिथं जाऊन काय करा, आणखीन काही जागा आहे, पण झाडं तोडून कुंभमेळा करणं हे जरा अति झालं असं माझं मत आहे. कुंभमेळ्याला आमचा विरोध नाही, पण कुंभमेळ्याच्या नावाखाली पुढचे जागा जमिनी मोकळ्या करणं आणि तिथं नवीन उद्योग करण्यासाठी कुंभमेळा झाल्यावर कुणाच्या मनात काही स्वप्न असतील तर नाशिककर ते यशस्वी होऊन देणार नाही.
बलगव तासगावमध्ये बलगवड्यामध्ये सेम केस आहे. सौर ऊर्जेसाठी जी शासनानं झाडं लावली काही वर्षापूर्वी, सौर ऊर्जा प्रकल्पासाठी शासनानं जागा ला- जागेवर झाडं लावली, तीच जागा तोडायचा घाट सध्या सुरू आहे. त्याला नागरिकांचा खूप विरोध आहे आरवडे, बलगवडे बलगवडे भागात. त्यावर तुम्ही काय भेटणार आहे?
नक्की आम्ही हा प्रश्न हातात घेऊ. कुठल्याही परिस्थितीत झाडं तोडून सौर ऊर्जा लावणं चुकीचं आहे. मोकळ्या उजाड मानावर सौर ऊर्जेचं काम आम्हाला करायला हरकत नाही, पाठिंबाच असेल आमचा त्याला. पण झाडं आधी राहिलेली नाही, जंगल कमी व्हायला लागली. जंगल कमी झाली म्हणून बिबटे एवढे महाराष्ट्रभर फिरायला लागले. सगळ्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात बिबट्यांचा धुमाकूळ आहे. वन्य प्राण्यांच्यामुळे मनुष्य धोक्यात यायला लागलाय, मनुष्य मानव धोक्यात यायला लागलाय. आणि त्यावेळी अशी झाडं तोडणं हे सरकारने हस्तक्षेप करून थांबवलं पाहिजे.
नगरपालिकेच्या संदर्भात जो काही निर्णय झाला, मतदान झाल्यानंतर मतमोजणी लांबणीवर पडली, तसं नगर महापालिकेला भरून येऊन निवडणूक आयोगाने काय काळजी घेणं गरजेचं आहे?
निवडणूक आयोगाने अशा पद्धतीनं म्हणजे निवडणूक आयोगाचाच सगळ्या प्रत्येक स्टेजवर दोष आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांना पुढं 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 ढकललेलं आहे. निवडणूक आयोगाने किमान महानगरपालिकेत निवडणूक निकाल झाल्यानंतर, म्हणजे मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी निकाल घोषित करायची व्यवस्था करावी, कारण मतपेट्या ठेवल्या लोकांची शंका वाढते. टेक्नॉलॉजी इतकी लांब आहे की मी इथून माझ्या फोनवरून तुमच्या फोनवरून तिसऱ्याला फोन करू शकतो, एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे. आणि त्यामुळं आलेला फोन तुमच्याच फोनवरून आहे का याची शाश्वती आज राहिलेली नाही. मग ईव्हीएम मशीनचं काय घेऊन बसणार? त्यामुळं लोकांची शंका प्रचंड आहे. आणि त्यात मी नेहमी सांगतो की जो विजयी होतो त्यालाही आत्मिक समाधान वाटत नाही. आता मागच्या विधानसभेला निवडून आले त्यांना अजूनही वाटतं त्यामुळं हा जो निवडून येणाऱ्याचाही आनंद तुम्ही हिरावताय आणि पडणाऱ्याचा नाराज आहे. त्यामुळे पारदर्शी बॅलेटवर निवडणुका घेणं हे ज्याला जो खरंच कॉन्फिडन्स आहे, लोक माझ्या मागे आहे, तो माणूस बॅलेटचाच आग्रह.
दुबार मतदान दुबार मत दुबार मत मतदान संदर्भात आपण नगरपालिकेत आलं
दुबार मतदान दूर करण्यासाठी आम्ही आयुक्तांना, निवडणूक स्टेट इलेक्शन कमिशनना मुद्दाम म्हटलं होतं की तुम्ही लेटेस्ट यादी करा, पण त्यांनी एक जूनची का काहीतरी यादी धरली आणि त्यानंतर कुठल्या चेंजेस करायला त्यांनी माहिती करून दिले. त्यामुळे आता निवडणुकीच्या मतदार यादीबद्दल आमचे विशाल पाटील यांनी बराच अभ्यास केलेला आहे, ते तुम्हाला त्याच्यावर माहिती आहे.
अजून आज मतदार यादी जाहीर होणार होती, पण अजून जाहीर झालं नाही.
शक्तीपीठाच्या बाबतीत बरं.
हा, वाळव्यात वाळव्यात.
मला अलाइनमेंट बघितल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करणं शक्य नाही, पण मुख्यमंत्र्यांनी भाषणात सांगितलं की तुमच्याकडून शक्तीपीठाचा रस्ता आम्ही वाढवलेला आहे, आता तो कुठून कुठं जातो ते बघून सांगू आपण त्याच्यावर माहिती.
काय काय बोलले ते जरा माहिती द्यायची आम्हाला.
संध्याकाळी चार वाजता इलेक्शन कमिशनने प्रेस बोलवली आहे आणि अपेक्षा तीच आहे की ते निवडणूक जाहीर करतील महापालिकांची. असं बोलण्यात येते की महापालिकेच्या दोन वगळून सर्व महापालिकाची निवडणूक आता जाहीर होईल. प्रश्न हेच आहे की राज्यात ज्या निवडणुका होतात, ग्रामपंचायती असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगरपंचायतींची असो, त्या वेगवेगळ्या वेळेत होत असतात. आता कोर्टाच्या निर्णयामुळे सगळे लांबले गुन्हे एकत्रित झाले, मात्र प्रत्येक एका नगरपालिकेचा निकाल लागत असतो, दुसरा एक वर्षाला लागत असतो. एका निकालावर दुसरा परिणाम होऊ शकतो ही कल्पना असती तर नगरपालिकांच्या निवडणुका ह्या एकाच वेळी झाल्या असत्या आतापर्यंत. त्यामुळे ही निवडणूक निकाल पुढे का ढकलला गेला दुसऱ्या निवडणूक हे कळलं नाही. आज जर महापालिका जाहीर होत असताना त्यांनी दोन वगळता सगळ्या जाहीर करणार असं जर बातमी असेल, खरी असेल, तर मग निकाल त्या राहिलेल्या दोन झाल्याशिवाय निकाल लावणार नाहीत का, हा प्रयत्न आहे का? आज मतदार यादीचा कार्यक्रम जो आहे, म्हणजे तुम्ही विचार करा, जुलै महिन्याची कट ऑफ डेट आहे, जुलै महिन्याची मतदार यादी जी असेल ती कट ऑफ केलेली आहे. त्यानंतर भले तुमचं अठरा वर्ष पूर्ण झाले असो, खरं म्हणजे अधिकार त्याला आहे, जर वाढदिवस अठरा ऑगस्टला असेल किंवा वाढदिवस सप्टेंबरला असेल, तो अठरा वर्ष पूर्ण झाला पण त्याला तुम्ही मतदानाचा अधिकार देत नाही. जुलैला फायनल करून सुद्धा आता डिसेंबर संपत आला तरी अजूनही तुम्हाला मतदार यादी कंप्लीट करता आली नाही. दहा तारखेला करायची होती, ती परत मुदतवाढ घेतली, आज पंधरा तारखेला जाहीर करणार म्हणून सांगितले, अजूनही अंतिम मतदार यादी जाहीर नाही. अंतिम मतदार यादी जाहीर झाल्यावर ती बूथ निहाय नाही, ती फक्त प्रभाग निहाय आहे. बूथ निहाय यादी करायला अजून त्यांनी आठवडाभराची मुदत घेतलेली, वीस तारखेपर्यंत, बावीस तारखेपर्यंत. तिथून परत फायनल यादी मतदार बूथ निहाय नंबरसह ही पंचवीस का सत्तावीस तारखेच्या आसपास येणार.
निवडणूक प्रक्रियेला परंपरा आहे की सिस्टम आहे. आधी मतदार यादी तयार होते, कच्ची तयारी तयार होते, हा नावापुढे क्रमांक नंबर येतो, त्यानंतर निवडणूक जाहीर होते. अजून मतदार यादी फायनल नाही, अजून जाहीर नाही, बूथ निहाय तर व्हायला अजून दहा दिवस आहे. तर आज निवडणूक आयोग निवडणूक कशाची घेणार आहे आणि मग त्यात आज भरत असताना लिहायचं आहे. जर निवडणुकीची अजून तयारी झाली नसेल तर आज जाहीर करायची काय गडबड ही कळलेली नाही. त्यामुळे ह्याच्या मागे थोडा गोडबंगाल दिसतो. आता ह्या महापालिकेसंदर्भात आमची बैठक नेत्यांची आमची झाली असली तरी शिवसेनेची आणि वंचित आघाडीशी आमची माझी वैयक्तिक चर्चा झालेली आहे. त्यांना सुद्धा सोबत घेऊन ही निवडणूक लढायची अशी आमची तयारी आहे आणि चर्चा पॉझिटिव्ह नोटवरच सुरू आहे. आम्हाला विश्वास वाटतो की ह्या महापालिकेत येणार आहे. म्हणजे इतिहास बघितला तर मागच्या निवडणुकीत जरी महापौर पहिल्या टर्ममध्ये आमचा झाला नसला तरी मतदान बघितलं तर मागच्या वेळेला आमच्या आघाडीला भाजपपेक्षा जवळजवळ सहा टक्के मतदान अधिक पडलं होतं. लोकसभेच्या महापालिका क्षेत्रात जवळजवळ वीस ते पंचवीस हजारांनी मला मताधिक्य मिळालेलं आहे. आणि ह्याच्यात जर तुम्ही आमच्या महाविकास आघाडीच्या शिवसेनेला पडलेली मतं जोडली तर जवळजवळ पन्नास हजार मतांना आम्ही महापालिकेच्या काही लोक जरी गेली असली तरी ऐंशी टक्के नगरसेवक जी आमच्या आघाडीतून निवडून आली ती आजही आमच्या सोबतच आहेत. आणि त्यापेक्षा महत्वपूर्ण जनता ही अजूनही पुरोगामी विचाराची चांगली आहे आणि त्यामध्ये आमच्यावर राहणार. मात्र आमच्यात विभाजन होऊन मागच्या सरकार भाजपचा फायदा होऊ नये त्यासाठी एकत्रितपणे लढायचा निर्णय झालेला आहे. मी तुम्हाला विश्वास देऊन सांगतो, प्रश्न मी राहील की नाही ह्याचा नाही आहे, प्रश्न आम्ही सगळेच एकावर राहू पण आपण विचारू शकता, पण तो आता शंकेचा प्रश्न राहिलेला नाही. आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी तरी प्रभावीपणे एकत्र लढणार आहे, शिवसेनेलाही सोबत घेणार आहे, वंचित ना आणि इतरही आहे, शेतकरी संघटना असेल शेट्टी साहेबांची त्यांच्याशी चर्चा चालू आहे, जनता दल होती शरद पाटील सर आता नसले तर त्यांच्या लोकांची चर्चा चालू आहे. असं वेगवेगळे घटक एकत्रित करून आम्ही चांगलं बॅलन्स द्यायचा प्रयत्न करतो.
वर्षभरात जे परसेप्शन दिसते की तुम्ही भाजपच्या जवळ जाते किंवा भाजप तुम्हाला घेण्यासाठी प्रयत्न करते, तर त्याबाबत
तर मी पूर्वी सांगितलेलं आहे, जर भाजप माझ्या मला बोलवत असेल तर मी माझं काम चांगलं करतोय हे मी त्यांच्याकडे कॉम्प्लिमेंट समजतो, त्याच्या बदल्यात मी त्यांचे आभारी मानतो. पण मी ह्या विचाराचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी निवडणूक लढत मी स्पष्ट सांगितलेलं की मी निवडून आलो तर मी काँग्रेस पक्षासोबत राहणार आणि निवडून आल्या आल्या दुसऱ्या दिवशी गुलाल न उतरता मी आणि आमचे नेते विश्वजित कदम आम्ही दोघं मिळून सोनिया गांधींची आणि राहुल गांधींची खडगे साहेबांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. जनतेपुढे मांडताना मी काँग्रेसचाच आहे हाच माझा मुख्य प्रचाराचा मुद्दा होता आणि मी त्या पद्धतीनंच प्रामाणिक राहतो.
दरवेळी निवडणूक आल्या की सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो तो शहरीकरणाचा प्रश्न. आज मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर सभेमध्ये बोलले की मी लवकरात लवकर शहरीकरणाचा प्रश्न सोडवतो.
तेव्हा तुम्ही जर ते त्यांनी आज भाषणात मुद्दा घेतला आणि त्यांनी मुद्दा घेतला की वर्ल्ड बँकेचे निधी जो मित्रांनी त्यांनी जे काढलेला आहे तो एम आर डी पी च्या माध्यमातून जे पैसे पाचशे सहाशे कोटीचा प्रकल्प या ठिकाणी काढून त्याचे टेंडर पण गडबडीत घ्याय गडबडीत घ्यायचा प्रयत्न त्यांनी केला. हे करत असताना लोकप्रतिनिधींची मत घेऊन करायला गरजेचं होतं. तुम्ही जर ते त्याचा पूर्ण प्रोजेक्ट बघितलं त्यात सहाशे कोटी आले तर सहाशे कोटीमध्ये शेरी नाल्याचा फक्त गटरी काढायचा प्रकल्प आहे. त्यातनं जी उचलून बाहेर टाक पैसे टाक पाणी टाकायचं त्याची यंत्रणा नाहीये. आमचं सरकार म्हणजे महाविकास सरकार असताना ह्या ठिकाणी एस टी पी साठी नव्वद कोटीची मंजुरी तरतूद त्यावेळी केलेली आहे. अजूनही ते पैसे महाराष्ट्र शासन मंजूर करून निधी खाती देत नाहीये. जे शेरीनाल्याचं पाणी आहे ते एस टी पी मार्फत त्या ठिकाणी गाडी तळापाशी स्वच्छ करून मग ते पाणी पुन्हा धुळगाव या योजनेचं द्यायचं पूर्ण नियोजन होतं. त्याला अजून निधी आलेला नाहीये. हा जो निधी आलेला आहे हा पूर संरक्षणाचा निधी आलेला आहे, शरीराचा नाही आहे. त्यामुळे ते जे म्हणतात ते काय ते चुकीची बातमी.
कोणता मुद्दा असणार महत्वाचा आपल्या या निवडणुकीच्या संदर्भात?
थोडं नेत्यांनाही बोलू दे, त्यांना त्यांचा हँडओव्हर.
मदत होते, तुमची भाषणं गाजताय, तुम्ही समस्या मांडताय, ठीक आहे, पण मदत जी आहे वर्षा सव्वा वर्षात तुम्ही काय
ते तुम्हाला बघा, बघा अमृत योजनेत अमृत योजनेच्या अंडर आता आपल्याकडे नवीन पाणी पुरवठा योजना, म्हणजे आम्ही जी सांगलीकरांची मागणी आहे की आम्हाला कृष्णेचं पाणी दूषित आहे आणि आपल्याला वारणेचं पाणी मिळालं पाहिजे. तर वारणेचं पाणी येण्यासाठी हा प्रकल्प लवकरच शासन आपलं प्रशासन तयार करायला लागले. ते दिल्लीत जाऊन ते अमृत योजनेचे आता जवळजवळ सहाशे सातशे कोटी रुपये वारणेचं पाणी सांगलीला मिळवण्यासाठी हा प्रकल्प चालू आहे. आता त्या लोकांची मागणी आहे की ज्या ठिकाणी आपण वारणेचं पाणी उचलतो तिथून जरा अजून वरच्या बाजूला जावं, त्याचा सुद्धा अभ्यास चालू आहे महापालिका प्रशासनाचा. तर त्या बैठकीतून आम्ही पाठपुरावा करत आहे. सांगलीत रस्त्याचा विषय आहे, विचार करा की भारतीय जनता पक्षाची ज्या वेळेला त्यांनी या ठिकाणी शब्द दिला होता, सरकार काही महाराष्ट्रात आलं त्यावेळी त्यांनी शब्द दिला होता की आम्ही सांगली महापालिकेला शंभर कोटीचा निधी देऊ. त्या शंभर कोटीच्या निधीपैकी फक्त पंधरा कोटीचाच निधी त्यांची सत्ता असोस तोपर्यंत आलेला. त्यातला वरचा जो पंच्याऐंशी कोटीचा निधी आहे तो पुन्हा ज्या वेळेला jayant patil पालकमंत्री झाले आणि त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री, त्यानंतर ते पंच्याऐंशी कोटी दिले. त्यांनी फक्त घोषणाच करतात, प्रत्येक निधी देत नाही. आता सत्ता येऊन सुद्धा ह्यांची पुन्हा आता जो साडेतीन वर्ष झाली पुन्हा सत्ता येऊन, त्या साडेतीन वर्षात कुठलाही निधी ह्या महापालिकेला त्यांनी दिलेला नाही. आणि त्यामुळे मतांसाठी फक्त हे लोक वापर करतात आणि विकास हा महापालिकेचा जर त्यांना करायचा असता तरी खूप आधी काय करता आला असता. तुम्हाला आता निवडणुकीमध्ये पुढच्या काळात तुम्हाला कळतील आणि मी लोकांपर्यंत जाऊन त्यांना पटवून सांगणार आहे की ह्या सांगलीसाठी विकासासाठी आमच्या विचाराची लोकच या सांगलीला विकास करू शकतात.
काळीखनचा जो प्रोजेक्ट आहे त्याला स्थानिक नागरिक किंवा सामाजिक कार्यकर्ते त्याला विरोध करतायत विरोध करतायत.
विरोध केलेला आहे.
तिथं घाण पाणी आहे,
माणसाने यूज केलेले बाकी इतर प्लास्टिक पदार्थ किंवा बॉटल्स वगैरे त्या ठिकाणी पडतात आणि ते पाणी घाण आहे असं त्यांचं सामाजिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
तर पाणी घाण नसते, पाणी घाण केलं जाते. त्यामुळे ही महापालिकेची प्रशासनाची जबाबदारी आहे की त्या ठिकाणी तुम्ही एवढे पैसे तुम्हाला मिळतात गटर योजनेसाठी, ड्रेनेज योजनेसाठी जवळजवळ दोनशे कोटी रुपये आले, त्याच्यावर काही दोनशे कोटी मंजूर आहेत, त्यात काही नियोजन महापालिकेकडे दिसत नाही. त्या कॉन्ट्रॅक्टरचं काम चालू आहे का, बरोबर चालू आहे का नाही पाहिलं जात नाही, त्याची बिलं परस्पर निघतात सुद्धा, काम तर झालेलं नाही. आणि तेच घाण पाणी तुम्ही त्या वॉटर बॉडीमध्ये सोडलं तर ते पाणी दूषित होणारच नाही. लोकांना सांगली सुद्धा मनोरंजनाला किंवा दिखाव्यासाठी एकही ठिकाण नव्हतं, त्यामुळे ते ठिकाण आले. निदान लोकांना आज विरंगुळा म्हणून संध्याकाळी त्या ठिकाणी चांगले कुटुंब आपला परिवार तिथं जाऊ शकतात, एक चांगला कारंजा तिथं वॉटर शो पाहू शकतात. आता ते पाणी घाण काय आहे, ते पाणी स्वच्छ केलं पाहिजे, ही जबाबदारी महापालिका प्रशासनाची आहे, त्यांनी ते केलं पाहिजे.
कारण सुरुवातीला jayant patil साहेबांनी त्यांना निधी दिला होता काळी
सर, साहेब तुम्ही बोलला तर काही संदर्भात.
काळी तुम्ही प्रकारे निधी
अहिल्यादेवी होळकरांचा निधी दिलेला आहे.
तुम्हीच दिलता त्यांनी. हो,
आधीच अहिल्यादेवींचं पाणी दिलेलं आहे.
पालकमंत्री असताना. हो, काँग्रेस काँग्रेस आपली रणनीती काय असणार आहे?